महाराष्ट्राचा युवा वक्ता वक्तृत्व स्पर्धेला मिळालेला प्रतिसाद अत्यंत सुखद. दादासाहेब पाटील. निशिकांतदादा युथ फाउंडेशनतर्फे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा. राज्यभरातल्या अनेक जुन्या आणि नामवंत वक्तृत्व स्पर्धा बंद होत असताना निशिकांतदादा युथ फाउंडेशनतर्फे आयोजित महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला मिळणारा प्रतिसाद अत्यंत सुखद आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष दादासाहेब पाटील यांनी केले. इस्लामपूर येथे भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली निशिकांतदादा युथ फाउंडेशनतर्फे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपाचे तालुकाध्यक्ष निवास पाटील, शहर अध्यक्ष अशोकराव खोत, OBC सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. निवास पाटील म्हणाले, वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या मुलांमध्ये आत्मविश्वास, वक्तृत्व आणि अभ्यासू वृत्ती असते. त्यामुळे त्यांना विविध क्षेत्रात करिअर करण्याची मोठी संधी असते. स्पर्धकांनी उत्तम वक्तृत्वाचा उपयोग समाज सुधारण्यासाठी करावा. तुमच्या उपजीविकेची काळजी समाज घेईल. अशोकराव खोत म्हणाले, माणूस हा परिवर्तनवादी आहे. सध्या समाजाला छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची गरज आहे. वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून महापुरुषांच्या विचारांची नवी पिढी निर्माण करण्याची जबाबदारी निशिकांतदादा युथ फाउंडेशनने पेलली आहे. गुरुराज गर्जे, ॲडव्होकेट शिवराज अनंतकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. यावेळी भास्कर मोरे, प्रवीण परीट, विश्वजित पाटील, यदुराज थोरात, संजय थोरात, युवराज निकम, दत्तात्रय पाटील, सयाजी जाधव, तेजस्विनी पाटील, तेहसीन अत्तार, संजय पाटील, प्रमोद खुडे, सचिन वाडेकर, बापू पाटील, स्वप्नील टिबे यांच्यासह स्पर्धक, निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.